नमस्कार मित्रांनो, आपण आज आहोत अ, चिंचोलीवाडी अ, या गावी. तर अ, येथील माझे खूप असे जवळचे गणेश अ, राऊत आहेत. त्यांच्या व्यवसायाबद्दल आणि एकंदरीत त्यांच्या विषयी आपण माहिती घेणार आहोत. खूप असं कष्टाळू असं व्यक्तिमत्व आहे आणि दुसरं असं की अ, सुतारकाम अ, हे त्यांच्या वडिलोपार्जित असा व्यवसाय आहे आणि पहिल्यापासूनच या व्यवसायामध्ये अतिशय असं मोठं अ, यश आणि अ, इतर काही अ, त्यांना संपूर्ण असं ज्ञान आहे. विविध नवीन जे काही शेतकरी अ, शेतामध्ये अ, म, आवत असेल, नंतर अ, बाकीचे काही जे काही शेती उपयोग पडणारे साहित्य असेल ते त्याने बनवून देतात आणि त्यांच्याविषयीच आपण त्यांना सविस्तर असं अ, अ, बोलणार आहोत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर चला त्यांच्याशी भेटूया. गणेशराव, तुमचं संपूर्ण नाव आणि हे सांगा.
माझं संपूर्ण नाव गणेश बळीराम राऊत, राहणार म चिंचोली वाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हां हां. बरं. हां. अ, तर मला गणेशराव हे सांगा, तर तुम्ही हा जो काही अ, सुतारकीचा व्यवसाय आहे तो कधीपासून करता आणि काय याचं काय याच्या संदर्भात माहिती?
आमचा असा परंपरा आहे की जुना शेती आपल्या सुतारकीचा पहिल्यापासून आमचे वाडवडील करतात असा, आमचे वाडवडील करतात असा हे व्यवसाय.
हं, हं. हां, बरं गणेशराव, मला एक सांगा, सध्या शेतामध्ये अम, काय शे शेतकऱ्याला काय सध्या क- तुमच्याकडे मागणी कशी असते, काय करून घेते सध्या?
सध्या आमची इथं मागणी अशी आहे की आता टिपणीची मागणी आहे, टिपणी भरायच्या लाकडी किंवा लाकडी आऊत भरायची किंवा लाकडी समजा अनेक वस्तू करायच्या, अशी मागणी आहे लोकांची.
हं, हं. हं, हं. हं, हं. लोकांची. आणि जे काही अ, सध्या आता म ट्रॅक्टरने मळ नांगरणी हे काही बाकी अ, चालू आहे, तर अ, याचा परिणाम तुमच्यावर झाला का बरं?
याचा परिणाम भरपूर आमच्यावर झाला. म्हणजे पहिल्यानं लाकडी शिवलाटे करत होते लोक, लाकडी बैराम जास्त चालत होती, तर आता ते एकदम कमी झालं, झिरोमध्ये आलं.
हां. हां हां हां. कमी प्रमाण झालं. हां हां.
हां,
आणि अ, म बाकी असं की अ, म्हणजे अ, तुमच्यावर अ, याचा मोठा परिणाम झाला नवीन तंत्रज्ञानाचा किंवा ट्रॅक्टरनी किंवा जे काही आपण पहिल्यानं म, हे म्हणायचो की आऊत बैल हे काही राहायचं, ते आता प्रमाण कमी झालं.
मोठ मोठा परिणाम कमी झाला म्हणजे सगळं श शे शेती अवजार म्हणजे याचे निघले ना, ट्रॅक्टरचे अवजार निघल्यामुळं मग ते सगळा परिणाम कमी झाला, असा मेळ झाला.
बरं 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 ऐका, एक मला एक सांगा की मग अ, हे प्रमाण कमी, तर मग बाकी तुमच्याकडे सध्या का का कशाची मागणी असते शेतकऱ्याकडून जास्तीत जास्त?
बा बाकी मागणी शेतकऱ्याची फक्त नुसती आऊत हे भरण्याची किंवा दांडे बसून नेण्याची किंवा जू करण्याची लांबकी किंवा आकुडकी जू करण्याची, असं छोटे छोटे अवजारे जे लागत आहे तेवढे आता भरून येतात लोक, असं करून तयार करून येतात.
हां. हं, हं, हं. हां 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 तयार करून येतात.
हां,
आणि दुसरं असं की बाकी तुम्ही काही त्याच्यामध्ये बरं हेच झालं, आता तुम्ही पारंपरिक व्यवसाय तुमचा कधीपासून करताय?
आमच्या वाडवडिलापासून करतो आम्ही व्यवसाय, खूप खूप दिवसापासून करतो.
हां हां बरोबर. मित्रांनो, जवळपास गणेशरावच्या वडिलाच्या आणि माझे जवळपास एक पंधरा वर्षापासून असे स्नेहसंबंध आहे आणि खरं तर नाना म्हणून ते सर्व याच्यामध्ये परिचित आहे वाडीमध्ये. अशी अतिशय पहिल्यापासून असे व्यवसाय करणारे आहेत त्यांचे वडील आणि त्यांचीच परंपरा आहे, गणेशराव हे करत आहे. गणेशराव, मला एक सांगा, आता नवीन काही त्याच्यामध्ये बरं आता प बदल केला का तुम्ही ह्या अवजारामध्ये?
नवीन काय बदल आता मी नवीन म्हणजे आता पहिले मी जास्त लाकडाचे काम करतो, आता थोडं येडिंगकडं वळलो, असं येडिंग कामाकडं वळलो.
हां हां वेल्डिंगकडे. हां, पण नाही, बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, आणि लक्षात घ्या की ज्या आपण जसं जसं तंत्रज्ञान बदल बदल ब बदल घेत आहे तसं आपण ही त्याची कास धरून कापली काट टाकायला पाहिजे. तर गणेश, तुम्ही मला आता म्हणले की न वेल्डिंग हे करताय, हे कसं काय म्हणजे तुम्हाला म्हणजे बदल करावाच वाटला का?
बदल क बदल असा करा वाटला की हे लाकडी काम कमी झाल्यामुळं याच्याकडं मला असं वाटलं की आता येडिंग कामाकडं जर आपण वळवलो तर आपल्याला मग भरपूर पुन्हा उपलब्धी होईल पैशाची, त्याच्यामुळं येडिंग कामाकडं वळवलो आपण.
बरोबर आहे. मग गणेशराव, मी खरंच म्हणजे तुम्हाला म्हणजे आभार मानतो तुमचे की हे बघा मित्रांनो, आपण काय माहिती का, विविध म्हणजे नवीन माहिती आत्मसात करून आपल्या घर प्रपंचाला हातभार लावला पाहिजे. आणि काय आहे की नवीन जी काही आपण म्हणतो विज्ञान हे बदल हा होत राहणार आहे, यापुढेही होत राहील, पण याला खचून न जाता आपण ही नवीन बदल करून त्याच्यामध्ये झोकून देऊन काम केलं पाहिजे. गणेशराव, मला एक सांगा, आता नवीन ब बदल झाला, नवीन अवजार म्हणजे नवीन नवीन लोक काय जास्त मागणी तुमच्याकडे काय आहे बरं सध्या करून घ्या नवीन याच्यामध्ये वेल्डिंगमध्ये?
नवीन नाही येडिंग म्हणजे काय असतात, नवीन बाजा असतात, नवीन पलंग असते, नवीन दिवाण असतो, नवीन असे बरेच वस्तू असतात ना नवीन असे, ते नवीन नवीन तयार करत होतो आम्ही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरं, आता हे झालं व्यवसायाचं, पण आता नवीन हे तंत्रज्ञान आहे, वेल्डिंगची मशीन असेल नाही तर मग स सर्व काही लाईटवर काम असते गणेशराव, तर याची तुम्ही हे करताना काळजी घेता का काही विशेष, असं सांगा मला सगळ्याशी.
हां, लाईट लय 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 लाईटीचं काम करताना कोण कोण्याही माणसानं लाईटीचं काम करताना झेंडाचं वायर वापरू नये.
हम्म. हम्म, पुन्हा
पुन्हा वल्यात येडिंग करू नये.
हां हां
येडिंग करताना असं कोरडी जागा असावी, तर कोरडी जागा असल्यामुळं आपल्याला कधी शॉट लागत नाही.
हम्म, हम्म.
पायात चप्पल वापरावी, पायात चप्पल असली म्हणजे शॉट लागत नाही माणसाला, असं होतं. आणि काही काही माणसं कसे येडिंगचं काम करताना वायराला जेंड वापरतात, जेंड वापरल्यामुळं कधीतरी शॉट लागायची भीती असती, माणूस दगावण्याची भीती असते पुन्हा.
हम्म. हां हां हां.
त्याच्यामुळं माणसाने कधी बी काम करताना डोळ्याला चष्मा लावा, डोळ्याला चष्मा लावून माणसानं व्यवस्थित काम करा.
हम्म. हम्म, हम्म.
रोड कापताना पुन्हा चष्मा लावा डोळ्याला, व्यवस्थित काम केल्यामुळं काही इजा होऊ शकत नाही असं माणसाला.
धन्यवाद गणेशराव. खरं तर शेतकरी मित्रांनो, अतिशय ग्रामीण भागामध्ये या चॅनलचं काम मी करतो आहे आणि खूप असे म्हणजे काय आहे की एकदम जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मी अधिकाधिक अशा कष्टातून व्यवसाय करीत असलेल्या लोकांशी भेटणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत. तर त्यामुळे तुम्हालाही मा माझे व्हिडिओ अधिकाधिक बघायचे असतील तर माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद गणेशराव तुमचं.